I P L स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात महागडे खेळाडू. तर I P L स्पर्धेच्या इतिहासातील सर्वात महागडे खेळाडू कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू आहे. मिचेल स्टार्कवर कोलकाता नाईट रायडर्सने मागील वर्षी चोवीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी बोली लावली होती. नंतर पॅट कमिन्स. I P L दोन हजार चोवीस स्पर्धेत सनरायझर्स हैदराबादने वीस पॉईंट पन्नास कोटींची बोली लावत मी पॅट कमिन्सला संघात स्थान दिलं होतं. नंतर आहे सॅम करन. पंजाबने दोन हजार तेवीस लिलावात सॅम करनला अठरा पॉईंट पन्नास कोटींची बोली लावली होती. नंतर कॅमरन ग्रीन. ग्रीनला मुंबई इंडियन्सने सतरा पॉईंट पन्नास कोटींची बोली लावत संघात स्थान दिलं होतं. नंतर बेन स्टोक्स. स्टोक्सला सी एस केने सोळा पॉईंट पंचवीस कोटीची बोली लावून संघात स्थान दिलं होतं. नंतर क्रिस मॉरिस. क्रिस मॉरिसला राजस्थान रॉयल्सने सोळा पॉईंट पंचवीस कोटीची बोली लावत आपल्या संघात स्थान दिलं होतं. नंतर युवराज सिंग. दिल्ली डेव्हिल्सने युवराज सिंगला सोळा कोटींची बोली लावत आपल्या संघामध्ये घेतले होते. नंतर निकलस पुरन. निकलस पुरनला लखनौ सुपर जायंट्सने सोळा कोटींची बोली लावली होती.